मुंबई महापालिकेसाठी ST प्रवर्गाच्या चिठ्ठ्या का टाकल्या नाहीत, पेडणेकरांचा सवाल. महापालिका निवडणुकीत भाजपा हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. अनेक महापालिकांवर भाजपाची एकाहाती सत्ता आली आहे. मुंबईसह पुण्यात खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी महापौरपद राखीव झालं आहे. मात्र आरक्षण सोडत जाहीर होताच राजकीय समीकरणे थेट बदलल्याचं बघायला मिळत आहे. अनेक इच्छुकांच्या आशांवर पाणी फिरताना दिसत आहे. मुंबई महापालिकेचे महापौरपद ST वर्गासाठी राखीव होईल अशी चर्चा होती, पण आज ऐनवेळी मुंबईचं महापौरपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. या आरक्षणावर ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकर यांनी जोरदार आक्षेप घेतला आहे. ठरवून सोडत काढण्यात आली आहे असा आरोप करतानाच ST प्रवर्गाच्या चिठ्ठ्या का टाकल्या नाहीत असा सवाल पेडणेकरांनी उपस्थित केला आहे. जाणून बुजून ठरवून केलेली ही लॉटरी आहे असं म्हणत पेडणेकरांनी या सोडतीच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकला आहे.
बंद झाल्या.
2019, 2022 हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं, ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे, आता त्यांनी नियम बनवला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब 3 असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे 2 उमेदवार आहे, तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो. याचा अर्थ लॉटरी ठरवून केली म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
हिंदी में जानना चाहेंगे, क्या विरोध है आपका?
बोलली आता.
शासनाला रोटेशन, हिंदी में जानना चाहेंगे मैम कि क्या क्या विरोध है आप लोग का?
एक मिनिट आपला.
सगळ्यात, हा एक मिनिट, सगळ्यात पहिले त्या लोकांनी सांगितलं 3 किंवा अधिक जर ST seats असतील तरच एसटीचा महापौर बसू शकतो. हे रूल पहिले आम्हाला कोणाला सांगितलं नाही किंवा आधी पहिले कोणी कधी डिक्लेअर केलं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता 2 वेळा ओपन कॅटेगरीमध्ये मुंबईचे महापौर बसले. ठीक आहे. तर मग आता जर ओबीसी तुम्ही रोटेशन वाईज काढले तर मग मुंबई त्याच्यामध्ये का नाही? का 2 ओपन कॅटेगरीचे मग ओबीसी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता, SC वर मुंबईचा महापौर बसू शकला असता.
म्हणजे ओबीसी वर अन्याय केला,
रोटेशन वाईज जर तुम्ही ओबीसी ची कॅटेगरी काढली तर मग त्याच्यात मुंबई का नाही? 2017 2019 ला मुंबईचा महापौर ओपन कॅटेगरीमध्ये बसला, बरोबर आहे?
पक्षाचं माइंडेड बघून काढलंय, पक्षांचे माइंडेड बघून या लॉटऱ्या काढले, याचा अर्थ सगळं मॅनेज आहे.
हा, मग तुम्ही आता मग आता.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.